श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळ उपतरी, वाढले अंतरी प्रेमसुख. आमची भागवत धर्माची पताका खांद्यावर घेतलेल्या वारकरी संप्रदायाने जो सामूहिक भक्तीचा संस्कार अध्यात्म विश्वावरती घडवलेला आहे, तो संस्कार गेली पंच्याहत्तर वर्ष अविचल निष्ठेने जपणारं Bhartiya Warkari Mandal हे जे पुण्यामधलं एक व्यासपीठ आहे, हे व्यासपीठ आता अमृत महोत्सवी वर्षाच्या उंबरठ्यावरती उभं आहे आणि या पंच्याहत्तर वर्षाच्या वाटचालीचा एका अर्थाने एक अतिशय रम्य, सुंदर आणि उत्तुंग टप्पा आज या दिवाळीच्या मुहूर्तावरती आपल्याकडनं साधला जातोय, याचा मनोमन आनंद आहे. पंच्याहत्तरीच्या उंबरठ्यावरती उभं असणारं हे जे व्यासपीठ आहे, हे आज दिवाळीच्या या मुहूर्तावरती म्हणजे एका यूट्यूब चॅनेलचं आपण या ठिकाणी लोकार्पण करतो आहोत. हेही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची, अतिशय भावनाशील बनवणारी आणि रम्य अशी बाब आहे. कारण हे जे व्यासपीठ आहे, जे आमच्या ज्ञानोबारायांची ओवी आहे की मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर, की संपूर्ण विश्वावरती मंगलाचा वर्षाव करणारी जी संतांची मांदियाळी आहे, त्या संतांच्या मांदियाळीने जे मूल्य संचित आम्हाला शिकवलेलं आहे की जी प्रामुख्याने मानवतावादी मूल्य आहेत की प्रेम, समता, अहिंसा, परोपकार, दया, करुणा, हे समाजाला एकत्र बांधून तो नीतीच्या मार्गाने चालावा याच्यासाठी संतांचा जो अट्टहास आहे तो विचार प्रामुख्याने या माध्यमातून, या यूट्यूब चॅनेलच्या वरनं आपण वेगवेगळ्या माध्यमातून प्रस्तुत करत आहोत की जी वारकरी संप्रदायाची किंवा भागवत धर्माची जी आचारसंहिता आहे, त्यांच्यामध्ये भजन आहे, कीर्तन आहे, काकडा आहे, प्रवचन, कीर्तन, पंढरीची वारी, भारूड ही सगळी माध्यमं जी आहे या माध्यमांचा परिचय येणाऱ्या पिढ्यांना घडवणं. आणि जसं तुकोबांचं वचन आहे की वाऱ्या हाती चाले माप सज्जनाचे, कीर्तिमुख त्याचे नारायण, तसं या नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून परंपरा आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा संगम साधत हे विचार संचित संतांचं संपूर्ण समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी Bhartiya Warkari Mandal आजपासून कटिबद्ध होत आहे. त्या उपक्रमाची सुरुवात आज हे चॅनेल किंवा हे लोकार्पणाच्या माध्यमातून आपण करतो आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती अशी आहे की ज्यांना ज्यांना म्हणून आपल्या सगळ्यांना या आपल्या दिव्य संचिताबद्दल आस्था आहे, आदर आहे, प्रेम आहे आणि संतांचं जीवन हे आमचं जगणं हे मूल्याधिष्ठित करण्यासाठी कसं अनिवार्य आहे हे ज्यांना पटलेलं आहे अशा सगळ्यांनी या चॅनेलला सबस्क्राईब करावं, आपले जे सहविचारी आहेत त्यांना याच्याकरता प्रवृत्त करावं आणि अधिकाधिक जसं ज्ञानोबाराय म्हणतात की या गीतेच्या संपूर्ण प्रभावामध्ये गीतार्थे विश्वभरू आनंदाचे आवारू मांडू जगा, की ऐसा वाग्विलास विस्तारू गीतार्थे विश्वभरू आनंदाचे आवारू मांडू जगा, हे आनंदाचं जो वर्षाव आहे या वर्षावाचं एका अर्थाने उद्घाटन किंवा समर्पण आज दिवाळीच्या मुहूर्तावरती आपण करतोय. ही संत विचाराची दिवाळी आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये अखंड अशीच अक्षय तेवत राहो या आपल्या त्या शुभेच्छांसह या सबस्क् चॅनेलला आपण सबस्क्राईब सगळ्यांना करण्याकरता प्रवृत्त करावं आणि आपणही या संत विचाराच्या प्रसारामध्ये हातभार लावावा ही नम्र विनंती. रामकृष्ण.